हाय हॅलो नमस्ते. तर बघा तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आमचं अचानक ठरलं गोव्याला जायचं. तर निघालेलो, किती वाजता निघालेलो आपण कोल्हापुरात ना?
कोल्हापुरातनं सकाळीच निघालो होतो अकराला आसपास, अकराच्या आसपास निघालो असेल.
अकराच्या आसपास निघालो होतो. तर आता तीन वाजले तरी पण अजून आम्ही गाडीत असेच राम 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 राम.
अकरा साडे अकरा. बघितलं बघितलं कसं चालवतोय गाडी.
तर आता आम्ही आहोत घाटात. कुठला घाट आहे हा?
आंबोली
आंबोली, आंबोली टांबोली घाटात आहे. आणि इकडं इकडं बघा शंभुडी कसं झोपलं विचार त्या बॅगांच्या मध्ये खोपच्यात.
तांबोली नाही नुसतं आंबोली.
तर आता अजून किती वेळ लागणार आहेत काय माहीत नाही. बघा एकदा घाट, थांबा मी घाट दाखवते बॅकने. फुल म्हणजे खाली खोलदरी दिसते आणि वरती एकदम उंच डोंगर दिसतोय.
इकडं
कुठला एरिया आहे हा?
कसलं रे बाबा, काय आहे मला सांगा एकदा परत.
आज पाच दिवसाचा शिमगा, आज शेवटचा दिवस शिमग्याचा, आज कलर खेळायचा दिवस.
हा, शिमग्याचा शेवटचा दिवस. बर,
हा तर गाड्या अडवून पोरं जमा करून कलर खेळायला देवळाकडे कार्यक्रम आहे गावाचा मोठ्या.
दे स्कॅनर. गाव कोणतं हे?
हा हे शेळप गाव. आज शिमगा आहे, शिमगा.
तालुका काय? हा हा, पण तालुका कोणता काय?
आजरा. आजरा.
आजरा. एक्कावन्न करू.
एकावन्न करा, एकशे एक करा, तुमच्या ह्याच्यावर.
हा
कुणाला भूक लागले? बाळू मामाला गेला
हो
झालं का? ए, नारळाचे पैसे उचला उचला आहे.
झाले तुमचे.
ही कोणती पद्धत वर्गणी गोळा करायची?
इकडं आहे आता कसं.
चला, हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली.
हो हो ठीक आहे. होळीची वर्गणी मागायची ही कोणती पद्धत आहे मला काय समजलं नाही बाबा.
आम्हाला बी नाही कळलं, तेच तर विषय ना. ही कुठली पद्धत अशी होळीची? डायरेक्ट गाडीच्या पुढे तसं लाकूड लावलं आडवं, गेट बंद केलं आणि होळी.
कुठे आहे नक्की?
तर बघा आता किती राहिलं आपल्याला अजून पोचायला?
तिकडे आहे. अजून पोचायला आपल्याला थोडंसंच राहिलंय.
तर थोडंसंच अंतर राहिलंय. पण म्हटलं की आम्ही एवढं सगळं खायचं प्यायचं बनवून आणलंय, म्हणजे इव्हन दोन पिशव्या भरून मटेरियल आणलंय, शेगडी आणली, तर म्हटलं त्याचा काहीतरी यूज करूयात.
इथं बनव
म्हणून आता इथं एक मोकळ्या रानात बसलोय.
है ना.
खरं तर रोड इथून जवळच आहे, पण गाडीच्या आडोशाला बसलोय. आणि बघा आता गोवा म्हटलं की नारळाची झाडं दिसायला चालू झाली आहे ना.
हम्म हम्म दिसतात पाठीमागं बी.
दाखवा तिकडे दिसत दिसतात होय. हा तर आता बनवायचं काय? तर काय बनवायचं शंभुडी?
अंडा मॅगी.
शंभूला खायची अंडा मॅगी. माझ्या तर डोक्यात होतं माझ्या तर डोक्यात होतं मटकी भेळ खायची, पण आता तो म्हणतोय अंडा मॅगी.
मॅगी नाही मॅगी, मग घरी दारी तेच खा.
मला आवडतं, मला त्या अंड्याचं मॅगी बिगी नाही आवडत, पण आता ठीक आहे तुमच्यासाठी खाते मी पण थोडं थोडं <coughs> खाते, आता काय करणार.
हम्म खावंच लागणार तुला.
मग बनव की लवकर.
हम्म तर हे कॅन लावते आणि कांदा कांदा लागल का?
हां लव झालं ना ते?
झालं की लॉक.
हम्म झालं.
हम्म धरा कांदा चिरा.
मी काय संबंध माझा?
मग कोण गावातनं माणसं बनवायची का गोव्यातनं माणसं बनवायची बोलायची का?
मी बोल मी
मॅगीचा कांदा.
मॅगीचा कांदा का?
हम्म
तर बघा तेल वगैरे मी काय बाहेर नाही काढत बसले, म्हटलं नको सगळा पसारा काढा परत ठेवा. आणि अंडी तर बघा मी काही पिठात टाकून आणलेत, काही तांदळात भरून आणलेत, अशी वेगवेगळ्या स्टाईलनी अंडी घेऊन आलोय. धरा, <laughs> किती पाहिजेत अंडी?
दहा बाराकडे.
तर ह्यांच्या स्टाईलची मॅगी आता ही.
हम्म.
दोन दोन.
मी तर आपली नॉर्मलच करत असते. हिरवी मिरची लागणार आहे का मिरची पावडर?
नाही नाही, काहीच नाही लागणार.
लाल तिखट?
नाही काहीच.
ते आळणी नको आहे तसली बकवासवाली, जरा तिखट बिकट करा.
बकवासवाली.
हम्म
माझ्या माझ्या मॅगीला तू बकवास म्हणते, लाज वाटते का तुला?
मग काय बिना तिखटाचं नुसतं ते मिठाचं आळणी खाऊ बी नाही वाटत.
डिवोर्स गेलं मी असं बकवास म्हणलं.
तिला तिला म्हणा की खाऊ नको.
चालतंय.
खाऊ नको मग.
हे बघा, तू खातोस का बाळा?
<laughs>
एकटा खातो?
हा,
हम्म तर फायनली पडलं अंड, मस्त मस्त हवा, आणि त्यात हिथं आमची चालली रेसिपी मस्त मस्त.
ये आपला अंडो, अंडा रेसिपी.
आणि तुम्ही आणलं नाही ताट.
काय काय?
काय काय
आणि तुम्ही आणलं नाही तुमचं ताट.
हा नाही.
आणि तुम्ही आणि आम्ही फक्त शंभूचंच ताट आणलं आणि आम्हाला दोघांना ताटच नाही आणलं यार. आता काय करणार, आता आम्ही खाणार शंभूच्या ताटात, एकाच ताटात तिघं पण चालते ना बाबू? आम्हाला ऍडजस्ट करून घे यार please,
One two three four five seven eight.
चालतंय ना?
हम्म.
काय मोजतोय काय माहिती. आता हे काय करायचं, भुर्जी सारखं करायचं का?
मीठ मीठ टाकायचं त्यात. मीठ टाक ना थोडंसं.
एक मिनिट, मिठाची बरणी काढू द्या.
मिठाची बहिणी.
मिठाची बरणी कुठं गेली? एक मिनिट धरा,
कुठं आहे
ह्या पिशवीत आहे बहुतेक.
अंड? भाजलं. आता काय करायचं? हळूहळू पडेल, रागा रागात नको ते फिरवू.
<coughs> आता मसाला टाकूयात मॅगीचा, बरोबर?
हम्म.
पहिलं मॅगी टाक ना, मग मसाला.
हम्म हे जरा परतून घेऊ द्या, थांबा.
अरे पहिलं मसाला टाकतात आणि मग मॅगी. तू तुला येतं का बनवायला? मग कशाला बडबड करतोय?
अक्षय मायोनीज कधी टाकायचा?
मेयोनीज नंतर टाकायचं असतं, तू करते.
लास्टला का?
हा
मला नाही माहिती, मी नाही कधी असले प्रकार केले काय पण, अंड्याची मॅगी बिगी.
हा, नाही ना केले, मग फक्त खायचं काम कर.
हम्म
हसते काय? लाईन मारते काय माझ्यावर?
काय संबंध हाड. <laughs>
हळू म्हणले डिवोर्स.
लगेच डिवॉर्स. डिवॉर्सला तर काय दमच नसतो, मिनटा मिनटाला डिवॉर्स घ्यायचा असतो.
हा हा मग
लग्नच कशाला करायचं काय माहिती, डिवॉर्स घ्यायचा होता तर.
अरे आठ वर्ष झाली की आता कसे काढलेत मला माहिती आहे.
मग बस होय, आठ वर्ष पुरे.
हा बस की, सात जन्म असतं ना माझा, एक वर्ष एक जन्म एक वर्षाचा असतो.
<laughs> हो हो, तर अंड्यात पाणी टाकले, आता फायनली पडली मॅगी.
कुडकुड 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 असे टाकून.
आणि इकडे शंभू ताट घेऊन कधीचा बसलाय रेडी होऊन.
अजून एक टाकायची ना, टाकू का?
झोप यायला लागली का बाळा? किती, दोन का? हा बरं टाका,
हम्म.
अरे बाबा, इथं झोप यायला लागली, लवकर करा.
पुरायला पाहिजे ना.
अरे तू ते काढ रे एक मिनिट थांब, हात नको टाकू.
हम्म पोट भरून खाऊन घ्यायचा. ठीक आहे, तोडून तोडूनच टाका, because आपण काट्या चम्मच नाही आणला, प्लेन चम्मच आणलेत नॉर्मल. पाणी घालायची गरज वाटते थोडीशी, टाका जरा.
हा मग पाणी टाकायचंच आहे ना थोडं, अजून टाक. टाक.
बोंबास्टिक बॉम्ब
दे.
किती टाकायचं? लय पातळ नका करू यार, लय पातळ नाही छान लागत.
अरे ते घट्ट मी करतो रे तू थांबल्यावर.
हम्म माहिती आहे मला कसं कसं घट्ट करणार मला माहिती आहे.
हे आपली रेसिपी आहे ना, तू नको माहिती आहे ना तुला? हां मग तू नको काळजी करू त्याची.
हम्म चालतंय. गॅस जरा वाढवायचा का? हाय का गेलाय?
हाय हाय चालू आहे ते दिसाय दिस तो अदृश्य आहे गॅस.
दिसना भीती तर का गेला आता? आता गेला वाटतं. आता इसके अंदर पडेगा.
आणि ह्या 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 पोझिशनला आता ह्याच्यात टाकायचे असतं मेयोनीज.
हम्म ओ हो, मस्तच अशी मॅगी.
एवढा मेवनीज
तोंडाला पाणी सुटलं शंभूच्या बरं का,
हम्म चमचच आपल्या नाही.
आपल्या नाही शंभूच्याच. आणि आता जुगाड असं झाला का मी आणले दोनच चम्मच, एक शंभूने घेतला आणि हा एकच चम्मच राहिला. माझ्या डोक्यातच नाही तीन चम्मच घ्यायचे.
शो होता तर हेच घ्यायचं झालं बघ.
तर आता हा चम्मच, आता ह्या चम्मचनी हे खाणार हे, आणि आम्ही दोघं ह्या चम्मचने आहे ना बाबुडी.
या चम्मचने नाही, तू ह्या चम्मचने.
हा ठीक आहे चालतंय. पप्पाला हा देऊ आता मोठा भाजीचा चम्मच, कारण चम्मच माहित नाही मी कसं काय रे विसरले. मी दोन आपले असेच घेतले लागले कशाला तर, पण माझ्या ह्याच्यात लक्षातच नाही की बाबा तिघांना तीन चम्मच
तू विसरली म्हणल्यावर तू
चला मांजरी,
गरजेचे आहेत.
तू विसरली आहे,
ब- चला पुण्याला आता.
हम्म हा
ऐक, तू विसरली म्हणल्यावर तू हाताने खायची मॅगी, आम्ही दोघं चमच्याने खाणार.
काय संबंध? हाताने खाल्ली. खरं तर मला मॅगी आवडत नाही म्हणून मी मॅगीचं असं काय डोक्यातच ठेवलं नव्हतं, म्हणून मी चम्मच काय घेतलं नाही. म्हटलं बाकीचं काय जेवण आपण हाताने कुठलंही खाऊ शकतो. हे चम्मच पण घेतले असे टाइमपास म्हणून लागले कशाला तर.
चला घ्या खायला.
<laughs> घ्या खायला चला, गरम गरम.
एक काम करू, त्याच्यात काढण्यापेक्षा त्यातच खाऊ तसं.
कढईत नको, कढईत कधी खातात का?
हां नको.
नको, ताटात घेऊन आहे, थोडं थोडं घ्या म्हणजे थंड पण होईल. घ्या त्या चमच्याने. हम्म
त्या चमच्यानेच घ्या, ते- त्यानेच खावा.
हा हा मस्त दिसायला तर मस्त दिसते.
हो दिसायला तर चिकनी झाली, आता खायला बघू कशी झाली.
अ, तुक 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 तिथं काहीतरी शिजलं नाही वाटतं.
तर बघा ही आहे अंडा रेसिपी.
ए हे शिजायला काय मटन बिटन आहे का?
शिजायला काय मटण आहे का त्याच्यात? अंड्याला काय लागतंय शिजायला?
शिजलं नाही मटण,
हम्म, खा.
हम्म.
आता पहिलं शंभू खाऊन दाखवणार आहे तुम्हाला.
मटण शिजलं नाही.
मी चम हे नाही खातो चाकून.
चाकूनी जाते का?
हा मस्त आहे रे.
हो काय लागल बिकल चाकू. हम्म हा
हम्म.
माझ्या डोक्यात होतं की आपण नाही का पुढे आलो की यूज अँड थ्रूचे असले व्हाईटवाले चम्मच घ्यायचे, म्हणलं खायला वगैरे ते यूज होतील. हे मी आपलं भाजी बिजी काय हलवायला लागलं तर.
नादच नसतो, मी बनवलेल्या मॅगीचा नादच नसतो.
कसं आहे? मस्त आहे, यमी आहे. शंभुडी कशी झाली? मस्त. हो हो शंभूला
हम्म, हम्म, हम्म.
जरा मस्त या
आवडली. जरा मस्त आहे म्हणलं बघा.
राहू दे, खाऊ नको मग.
खाणार माझं ताट आहे बघ.
माझं ताट आहे, त्याचं ताट आणलंय म्हणून.
माझं ताट.
त्याचं ताट मी ह्याच्यासाठी आणलं की तो नाटक करतो परत की माझं ताट का नाही आणलं, मला नाही जेवायचं, म्हणून त्याचं ताट घेऊन आले एकट्याचं, आहे का नाही?
हम्म खा.
तर झाला बघा मस्त असा छान छान नाश्ता केला ओपन मध्ये, आणि भारी वाटलं.
नको लावते शंभू,
म्हणजे नाश्त्यापेक्षा म्हणजे त्या मोकळ्या हवेत बसून खाण्याची मजाच वेगळी ना.
नको लावते.
तर आता वाजले सहा, तर आता निघालोय. अजून इथनं जवळपास थोडाफार प्रवास राहिला, एवढा काही नाहीये. तर आता पोहोचूच, पण रूम वगैरे करेपर्यंत थोडासा टाइम जाईल. आता बघूयात कसं काय.
हो ना हो ना
आणि रूम पण अशी भेटायला पाहिजे ना की तिथं त्यांनी जेवण अलाउड केलं पाहिजे बनवणं रूम मध्ये, आणि समोरच बीच असला पाहिजे, गाडी दारात लागली पाहिजे, अशा खूप सारे रिक्वायरमेंट आहेत.
आणि समोरच बीच असला पाहिजे, त्यांनी येऊन आंघोळ घालून दिली पाहिजे.
<laughs> त्यांनी येऊन आंघोळ झालं गबसा.
एवढ्या रिक्वायरमेंट तुझ्या, असंच पाहिजे तसंच.
नाही नाही की जेवण बनवून दिलं पाहिजे, ब्रिजच्या अगदी जवळ पाहिजे आणि गाडी दारात,
हा ब्रिजच्या.
पप्पा मी बघा.
गाडी दारात लागली पाहिजे.
अरे ऐक ऐक, तिथं जास्त आपण गेल्या वेळेस जे गेलेलो ना त्याच्यापाशीच जाऊ, बरोबर आहे.
हम्म
तिथं गाडी पण लावते सगळं.
फक्त आता तिथं एसीची रूम नव्हती ना ती. आणि माझं म्हणणं आहे की आता एसीच काय होतंय, कारण खूप गरमी आहे.
हा, एसी विषय काय आहे, लय गरम, लय गरमी आहे, लय.
आम्ही कोल्हापुरातच बघितलं एवढं गरम होतंय. आणि ठीक आहे ना, आपण म्हणजे रात्रीची गरज नाही, पण दुपारचं तरी रूम मध्ये जरा एसी असावा. आता बघू काय होतंय, कळलं आता कसली रूम भेटते आता बघूयात.
नाही, एसीच एसीच बघायची रूम बाबा.
असंच पुढे कंटिन्यू बघा त्यासाठी. तर बघा पोचलोय इथं, म्हणजे बराच वेळ झाला, अर्धा पाऊण तास झालं पोचलोय. पण रूमच बघतोय, बऱ्याचशा रूम बघितल्या, पण आता गाडी लांब लावावी लागती, आम्ही लांब असं. आणि बीच पासून खूप सारं अंतर होतं. आणि आम्ही ह्या आधी दोन तीन वर्षापूर्वी आलेलो ना, त्यावेळेला इथल्याच रूम मध्ये राहिलेलो. तर ते जे येलो कलरचे रूम आहेत ना, तर तिथं राहिलेलो गावावर आम्ही फुल फॅमिली वगैरे आलेलो.
हम्म.
तर त्यावेळेस भारी होतं. तीच रूम आता पण भेटते, त्यांच्याकडे आहे अवेलेबल. पण ह्यांचं असं म्हणणं आहे आधी तिथं राहून झाले, आपण दुसरी बघूयात. तर इथं वरच्या फ्लोअरला बघितली, आता तिथं फक्त एसी आहे की नाही ते चेक करायचे आणि मग हा चालू होतोय का नाही ते चेक करायचं आणि मग इथलीच रूम फायनल करूयात वरची फर्स्ट फ्लोअरची आहे की नाही.
एसी आहे तिथं, चालू होत नाहीये तो. हम्म हम्म.
आणि बीच अगदी इथून जवळच आहे.
बघ ते आलं घेऊन ते. हम्म.
चला तर बघा फायनली आम्हाला रूम भेटली. पण विषय असा झाला की आम्ही वरची रूम आधी बघितलेली, काही शंभू हसतोयस गप्पस. तर आम्ही वरची रूम बघितलेली पण तिथला एसीच ऑन होत नव्हता, म्हणून मग लास्ट इयरला आम्ही ज्या रूममध्ये राहिलो होतो ह्याच्या आधी, तर तीच रूम परत घेतली. तर बघा ही रूम डबल बेडची आहे, दोन बेड आहेत. हे इकडे लपून बसलेत की त्यांनी शर्ट काढलाय म्हणून त्यांनी तसं लपून बसले ते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझा किचनचा सेटअप अगदी इथं प्रॉपर करता आलाय. तर बघा इथं किचन ओटायसाठी हा टेबल पण मला भेटलाय, प्लस इथं आहे फ्रीज. आणि ह्या फ्रीजमध्ये तुम्हाला दाखवते मी, फ्रीजमध्ये पाण्याच्या बाटल्या ठेवल्या, भाजीपाला सगळा आणलेला फ्रीजमध्ये ठेवलाय, आणि एसी पण भेटला इथे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे टीव्ही पण आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ह्या रूममध्ये भेटल्या. फक्त एवढंच की दोन बेड आहेत, दोन बेडची काही गरज नाही म्हणून एका बेडवर बॅगा वगैरे ठेवल्यात एकच.
आणि कमी बजेटमध्ये जर गोवा फिरायचं असेल तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
हा तर कमी बजेटमध्ये जर गोवा फिरायचा असेल तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा. तर तुम्ही आज दिवसभर बघितलं की आम्ही एक एकही रुपये बाहेर घालून काही खाल्लेलं नाहीये, जे काही आहे ते बनवून वगैरे चाललंय असं. आणि सकाळी त्या दादांनी पार्टी दिली, त्यांची पार्टी होती, त्याच्यामुळे तिथं पण पैसे नाही गेले. तर कमीत कमी पैसे घालून गोवा कसा फिरायचा, कारण खूप सारे लोक म्हणतात ना की गोव्याला म्हणजे खूप सारे पैसे जातात असं तसं. पैसे घालवायचं पण काही नाही एवढं, पण काही गरजच नाही ना व्यर्थ काही गोष्टी करायच्या म्हणून. आणि किचन ओट्याच्या खाली बघा माझा सगळा बाडविस्तारा म्हणजे भांडी कुंडी सगळं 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 प्रॉपर इथं ठेवता आल्यात ह्या गोष्टी. तर आता आमचा प्लॅन आहे की बीचवर जायचं. आता बराचसा उशीर झाला कारण रूम शोधण्यात आणि ते सामान वगैरे गाडीतनं काढण्यात वगैरे बराचसा उशीर झाला. तर मग आता आम्ही जाणार आहोत बीचवरती, पण आता भिजणार नाहीये कारण आता एवढ्या रात्रीचं भिजून परत थंडी लागेल म्हणून. मग आता आमचा प्लॅन आहे की बीचवरती जाताना मस्त अशी भेळ करून न्यायची. तर इथं मी मुरमुरे आणि फरसाण हे केलंय. आणि इथं बघा मटकी शिजायला घातली, पिवळं पाणी आणि हळद टाकून, आणि कांदा आणि टोमॅटो वगैरे चिरून घेतली. तर मस्त अशी भेळ करतो आणि बीचवर जाऊन तुम्हाला दाखवतो कशी खायची ते. चला मस्त अशी गरम गरम मटकी भेळ आणि त्यात थोडंसं टाकते, त्यात थोडंसंच टाकते लाल तिखट.
भेळ वाफा निघतात त्यातून. ए अरे हाताने टाक ना, प- जास्त पडल.
बस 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 बस.
बस. हा, ओके.
अरे लय झालं.
ह्या दोघांना तिखट नाही आवडत, नुसतं आळणी खातात.
अरे तसं नाही विषय.
मला आवडतं की तिखट.
शंभूला आवडतं, शंभूला तिखटच आवडतं इवन.
हम्म.
पण पप्पा आहेत ना मिठा पाणीपुरीवाले आहे ना शंभू.
परीसारखेच पप्पा माझ्यापेक्षा.
हम्म. हम्म.
जरासं मीठ टाकूयात आणि चला पहिलं बीचवर जाऊयात भेळ घेऊन.
चला.
चलो गो.
चला चला.
आलो फायनली बीच वरती आलो. मस्त भेळ पाण्याची बॉटल घेऊन. आणि शंभू बघा किती एक्सायटेड. तर इकडचा व्ह्यू बघा केवढा भारी दिसतोय, एकच नंबर. आणि जो की समोर दिसतोय तो बीच, भारी.
समोर आणि आमची रूम तिथंच आहे.
आमची रूम तिकडे आतमध्ये. उद्याच्याला मला प्रॉपर दाखवू सगळं की रूम कुठे आहे, रूमच्या आजूबाजूचं परिसर आणि रूम पासून बीच किती अंतरावर येते.
हम्म, हम्म.
अगदी जवळ आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरच.
दोन मिनिटं कुठं?
एक मिनिट, हा काही सेकंद का,
एक मिनिटं बी नाही. एक दहा पंधरा पंधरा वीस सेकंद लागतील तिथून यायला.
हा खूप जवळ आहे. आणि इकडे बघा, वाव, वाटतंय असं की रात्र आहे आता, म्हणजे फुल.
आत्ता आत्ता सकाळ झाली ह्या लोकांना.
हा ह्या लोकांची आता सकाळ झाली आहे.
हम्म.
नाही हो, तर बघा आम्ही आणि इथं
आता इथं बसलोय आम्ही खादडायला,
आणि
चालली भेळ खायचं आणि तिकडे बॉल.
भेळ पार्टी.
त्या परत सांग.
काय सांगायचं? हा, आणि तो तिकडं फुटबॉल खेळतोय. आता बघा परत मारल ते तिथं आतमध्ये.
आमचा प्लॅन चाललाय की कधी जायचं रिटर्न, उद्या जायचं का परवा जायचं.
आमची बॅग
तर शंभू काय म्हणतोय एकदा बघा. शंभूने कधी जायचं आपण, आज जायचं, उद्या जायचं का त्याच्या उद्या जायचं?
मी मी सांगतो, उद्याच्या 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 उद्या उद्याच्या उद्या.
किती वेळा उद्या, म्हणजे सहा वेळा उद्या होतंय, पाच उद्या
पाच पाच.
हाय उद्या, हाय उद्या त्याच्यानंतर.
म्हणजे फाईव्ह वेळा उद्या झालं की मग जायचंय, त्याच्यानंतर जायचंय फाईव्ह वेळा उद्याच्या नंतर.
मग मी आता लाटीला कसं बोलवतो?
शंभूचा फुल एन्जॉय चाललाय, त्याला लय भारी वाटतं इकडं.
मी लाटीला बोलवतो.
पिशवी गेली उडून, जाऊ दे जाऊ दे.
लाट या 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 या.
शंभूला खूप भारी वाटतं इथं आलंय ते, त्याला निघावंसच वाटत आहे ना. ते म्हणते उद्याच्या उद्याच्या. खूप मोठा राऊंड आम्ही मारून आलो, बाहेर गेलेलो इकडून मेन रूटला, कारण जर असं काय मेडिकल मधनं काय काय घ्यायचं होतं.
ए बाबा, आपल्या अंगावर लाटील.
तर बघा हे आईस्क्रीम घेतलेत आणि शंभू
हम्म.
ए लाटील, ए लाट आली, लाट आली,
आणि आम्ही सगळे आईस्क्रीम खायला इथं बसलोय. लाट बघत बघत आईस्क्रीम खाण्याचा आनंद चाललाय घ्यायचा आहे ना शंभुडी.
हम्म.
लाटील बाबा आपल्या अंगावर.
येऊ दे.
हा येऊ दे येऊ दे. तर बघा आलो रूम वरती फायनली. खूप सारं फिरलो वगैरे, आईस्क्रीम घ्यायला गेलो तर आणि मला तोंड आलंय, जखम झाली तोंडात, तर त्यासाठी क्रीम आणायला गेलो. असं बरंचसं फिरलं फिरलं.
आणि मला सर्दी झाली.
शंभूला सर्दी झाली तर नाहीये, पण त्याला असं वाटतंय म्हणून मग त्यासाठी औषध आणलं.
झाली खरं.
बरंचसं वॉक वगैरे केलं बीच बीचवरती पण खूप सारं वॉकिंग केलं, पण तिथं काय होतं खूप सारा आवाज वगैरे होता, गर्दी गोंधळ, त्याच्यामुळे एवढं कंटिन्यू नाही करता आलं.
मी लय भिजलो पण.
पण उद्याच्याला तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये.
मम्मी, मी किती भिजलो ग?
हा शंभू भिजला पण. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी डिटेल्समध्ये दाखवणार आहे की आम्ही जिथे राहतोय तर तिथला एरिया कसा आहे, तिथून बीच किती अंतर वगैरे ते सगळं, आणि उद्याच आमचं काय काय होतंय, काय काय करतोय, खातोय आणि मस्त मस्त कुठं कुठं फिरतोय ते सगळं बघण्यासाठी चॅनेलला असंच कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye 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 bye.
कर बाय बाय.